स्पर्धक विद्यार्थी मित्रांनो, संयुक्त गट क मुख्य परीक्षा दोन हजार तेवीसचा प्रश्न आहे. तीन पॉईंट शून्य सात कंसाचा वर्ग अधिक शून्य पॉईंट शून्य एकशे त्र्याण्णव कंसाचा वर्ग छेद शून्य पॉईंट तीनशे सात कंसाचा वर्ग अधिक शून्य पॉईंट शून्य शून्य एकशे त्र्याण्णव कंसाचा वर्ग. या ठिकाणी याच्या उत्तराचे पर्याय दिले आहे शंभर, एक, दहा आणि एक छेद शंभर. या ठिकाणी तीन पॉईंट काय बदल करावा लागतोय संक्षिप्तता देण्यासाठी, सोपे रूप देण्यासाठी पहा तीन पॉईंट शून्य सात या ठिकाणी आपण दहा गुणिले शून्य पॉईंट तीनशे सात याचा अर्थ तोच आहे. दहानं शून्य पॉईंट तीनशे सातला गुणल्यानंतर तीन पॉईंट शून्य सातच येतात. म्हणजे या ठिकाणी इथं आपल्याला त्याचा वापर करायचा आहे. का तर या ठिकाणी छेदस्थानी शून्य पॉईंट तीनशे सात आहे, ते यावं संक्षिप्त देण्यासाठी सुलभता निर्माण व्हावी हा मुख्य हेतू आहे. आणि शून्य पॉईंट शून्य एकशे त्र्याण्णवसाठी दहा गुणिले ही सं हीच संख्या एकशे त्र्याण्णव एकशे त्र्याण्णव एक शून्य पडत दहानं गुणल्यानंतर वाढवावं लागेल शून्य पॉईंट शून्य एकशे त्र्याण्णव. ओके, तीन पॉईंट शून्य सात ऐवजी दहा गुणिले शून्य पॉईंट तीनशे सात म्हणजे हे आलं, हे मिळालं. आणि शून्य पॉईंट शून्य एकशे त्र्याण्णवला दहानं गुणल्यानंतर हे आपल्याला उपलब्ध होऊ शकतं. त्यामुळे तीन पॉईंट शून्य सात ऐवजी दहा गुणिले शून्य पॉईंट तीनशे सात याचा वर्ग आहे अधिक या ठिकाणी याच्याबद्दल दहा गुणिले शून्य पॉईंट शून्य शून्य एकशे त्र्याण्णव कंसाचा वर्ग, छेदस्थानी हा भाग तसाच शून्य पॉईंट तीनशे सात त्याचा वर्ग आहे आणि अधिक शून्य पॉईंट शून्य शून्य एकशे त्र्याण्णव कंसाचा वर्ग. ओके, या दहाचा वर्ग शंभर आहे, या दहाचा वर्ग शंभर गुणिले हे तसंच शून्य पॉईंट तीनशे सातचा वर्ग अधिक हे शंभर, या दहाचा वर्ग शंभर ना, म्हणून हे शंभर, या दहाचा वर्ग शंभर गुणिले शून्य पॉईंट शून्य शून्य एकशे त्र्याण्णव छेद हे तसंच शून्य पॉईंट तीनशे सात कंसाचा वर्ग अधिक शून्य पॉईंट शून्य शून्य एकशे त्र्याण्णव कंसाचा वर्ग. ओके, इथला शंभर आणि इथला शंभर सामायिक काढायचा. आत काय राहत राहते पहा, शून्य पॉईंट तीनशे सातचा वर्ग अधिक शून्य पॉईंट शून्य शून्य एकशे त्र्याण्णव कंसाचा वर्ग छेदस्थानी हे आहे असं शून्य पॉईंट तीनशे सातचा वर्ग अधिक शून्य पॉईंट शून्य शून्य एकशे त्र्याण्णव कंसाचा वर्ग. लक्षात आपल्या आला असेल की हा जो अंश आहे शून्य पॉईंट तीनशे सातचा वर्ग अधिक शून्य पॉईंट शून्य शून्य एकशे त्र्याण्णव हा खाली तसाच आहे. त्यामुळं आपण चौकट कंस याला खाली शंभर आपण सामायिक काढलेला आहे ना, म्हणून म्हणजे लक्षात आलं असेल की चौकटीतला जो भाग आहे खाली छेदस्थानी चौकटीतला जो भाग आहे तोच समान असल्यामुळं त्याच संख्येनं त्याच संख्येला भागल्यानंतर भागाकार एक येतो. त्यामुळं शंभर हे आहे सामायिक काढले त्याला गुणिले एक म्हणजे शंभर. म्हणजे याचं उत्तर जे आहे अचूक पर्याय आपल्याला शंभर आहे आहे इथं आपण अचूक पद्धतीनं सोडवलेलं आहे, त्यामुळे अचूक पर्याय येणारच. ओके, त्यानंतर प्रश्न आहे जर एक्स हा शून्यापेक्षा मोठा आणि एक्स अधिक एक छेद एक्स बरोबर पाच पॉईंट पाच असेल तर वर्गमुळात एक्स अधिक एक छेद वर्गमुळात एक्स प्रश्नचिन्ह आहे. संयुक्त गट क मुख्य परीक्षा दोन हजार तेवीसचा प्रश्न आहे. पर्याय वर्गमुळात पाच पॉईंट पाच वर्गमुळात सात पॉईंट पाच वर्गमुळात वजा वर्गमुळात सात पॉईंट पाच आणि चौथा पर्याय वजा वर्गमुळात पाच पॉईंट पाच. ओके, पाहूया आपण या ठिकाणी ए अधिक बी कंसाचा वर्ग या विस्तार सूत्राचा वापर करायचा आहे. काय आहे विस्तार? ए वर्ग अधिक दोन ए बी अधिक बी वर्ग असे या ठिकाणी विस्तार सूत्र आहे. त्यामुळं वर्गमुळात एक्स अधिक एक छेद वर्गमुळात एक्स कंसाचा वर्ग या ठिकाणी पहिल्या पदाचा वर्ग अधिक दोन गुणिले पहिलं पद गुणिले दुसरे पद अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग. ओके, पहिल्या पदाचा वर्ग वर्गमुळात एक्सचा वर्ग एक्स अधिक वर्गमुळात एक्सला वर्गमुळात एक्स गेल्यामुळे दोन राहिले आणि अधिक एक छेद वर्गमुळात एक्स कंसाचा वर्ग एक छेद एक्स. ओके, आता या ठिकाणी एक्स अधिक एक छेद एक्स अधिक दोन याची किंमत आपल्याला प्रश्नामध्ये पाच पॉईंट पाच दिली ना, अधिक दोन म्हणजे साडेपाच आणि दोन साडेसात ही कुणाची किंमत राहिली? वर्गमुळात एक्स अधिक एक छेद वर्गमुळात एक्स कंसाच वर्गाची किंमत सात पॉईंट पाच. आणि याचं वर्गमूळ काढलं पाहिजे.
वर्गमात एक्स अधिक एक छेद वर्गमात एक्स याचं वर्गमूळ एक्स वर्गमात एक्स अधिक एक छेद वर्गमात एक्स आणि सात पॉईंट पाचला वर्गमूळ नाही आहे, त्यामुळे वर्गमात सात पॉईंट पाच, त्यामुळे याचीच किंमत आपल्याला विचारलेली आहे. त्यामुळे अचूक पर्याय वर्गमात सात पॉईंट पाच. आपण अचूक पद्धतीने सोडवल्यामुळं पर्याय आपल्याला मिळतोय. ओके. त्यानंतर संयुक्त गट ब आणि गट क पूर्वपरीक्षा दोन हजार तेवीसचा प्रश्न आहे. गट ब आणि गट क साठी पूर्वपरीक्षा सर्वासाठी ब आणि गट वर्ग एक आणि वर्ग दोनसाठी सारखीच असते. मुख्य परीक्षा असते ती वेगवेगळी असते गट ब साठी आणि गट क साठी. पाहूया संयुक्त परीक्षेचा प्रश्न. शून्य पॉईंट एक गुणिले शून्य पॉईंट एक गुणिले शून्य पॉईंट एक अधिक शून्य पॉईंट शून्य दोन गुणिले शून्य पॉईंट शून्य दोन गुणिले शून्य पॉईंट शून्य दोन भागिले शून्य पॉईंट दोन गुणिले शून्य पॉईंट दोन गुणिले शून्य पॉईंट दोन अधिक शून्य पॉईंट शून्य चार गुणिले शून्य पॉईंट शून्य चार गुणिले शून्य पॉईंट शून्य चार. या ठिकाणी सोपे रूप देऊन उत्तर काढायचं आहे. हे पर्याय आहेत. ओके. हे अत्यंत कौशल्यानं सोडवायला हवं. शून्य पॉईंट एक गुणिले शून्य पॉईंट एक, इथं चुकून राहिलं शून्य पॉईंट शून्य एक, शून्य पॉईंट एक, शून्य पॉईंट एक अंश आहे तो तसा ठेवायचा आहे. शून्य पॉईंट शून्य दोन गुणिले शून्य पॉईंट शून्य दोन गुणिले शून्य पॉईंट शून्य दोन. छेदस्थानी मात्र या ठिकाणी पहा बे दोन्ही चार दोन्ही आठ गुणाकार येतोय, जर दशांश चिन्ह नसतंच तर आठ गुणाकार या ठिकाणी आला असता. त्यामुळं आठसाठी दोन गुणिले दोन गुणिले दोन तीन वेळा वापरायचे. ओके, दोन गुणिले या ठिकाणी शून्य पॉईंट एक, दोन गुणिले शून्य पॉईंट एक म्हणजे शून्य पॉईंट दोन गुणिले याच्यासाठी पण दोन गुणिले शून्य पॉईंट एक याच्यासाठी पण गुणिले दोन गुणिले शून्य पॉईंट एक. ओके, अधिक इथं आलो आपण शून्य पॉईंट शून्य चारसाठी आलो तर या ठिकाणी मात्र गुणाकार न बदलता या शून्य पॉईंट शून्य चारसाठी दोन गुणिले शून्य पॉईंट शून्य दोन, दोन गुणिले शून्य पॉईंट शून्य दोन म्हणजे शून्य पॉईंट शून्य चार अधिक याच्यासाठी पण दोन गुणिले शून्य पॉईंट शून्य दोन अधिक गुणिले सो सॉरी गुणिले याच्यासाठी पण दोन गुणिले शून्य पॉईंट शून्य दोन. ओके, पुन्हा हा अंश तसा ठेवायचा, शून्य पॉईंट एक गुणिले शून्य पॉईंट एक गुणिले शून्य पॉईंट एक अधिक शून्य पॉईंट शून्य दोन गुणिले शून्य पॉईंट शून्य दोन गुणिले शून्य पॉईंट शून्य दोन भागिले पहा बे दोन गुणिले दोन गुणिले दोन आणि इथलं दोन गुणिले दोन गुणिले दोन म्हणजे बे दोन्ही चार दोन्ही आठ, इथलं आठ. ओके, आणि इथं पण बे दोन्ही चार दोन्ही आठ या भागातलं दोन गुणिले दोन गुणिले दोन तीन वेळा गुणाकार, इथला या भागातला दोन गुणिले दोन गुणिले दोन हा आठ गुणाकार येणार, तो सामायिक काढायचा. ओके, त्यामुळं आत काय राहिलं म्हणजे दोन गुणिले दोन गुणिले दोन सामायिक काढला या दोन्ही भागातला किंवा बे दोन चार दोन्ही आठ काढलं तर असा कंसामध्ये काय राहिलं शून्य पॉईंट एक गुणिले शून्य पॉईंट एक गुणिले शून्य पॉईंट एक अधिक शून्य पॉईंट शून्य पॉईंट शून्य दोन. पहा हा दोन सामायिक काढला, दोन गुणिले दोन गुणिले दोन म्हणजे आठ, शून्य पॉईंट एक गुणिले शून्य पॉईंट एक गुणिले शून्य पॉईंट एक हे लिहिलं, अधिक हा दोन गुणिले दोन गुणिले दोन आठ सामायिक काढला, आत काय राहिलं शून्य पॉईंट दोन गुणिले शून्य पॉईंट शून्य दोन गुणिले शून्य पॉईंट शून्य दोन. आता आपल्या लक्षात आला असेल की वरती कंसामध्ये जो भाग आहे तो तसाच खाली आहे. पहा शून्य पॉईंट एक गुणिले शून्य पॉईंट एक गुणिले शून्य पॉईंट एक अधिक शून्य पॉईंट शून्य दोन गुणिले शून्य पॉईंट शून्य दोन गुणिले शून्य पॉईंट शून्य दोन भागिले शून्य पॉईंट एक गुणिले शून्य पॉईंट एक गुणिले शून्य पॉईंट एक अधिक शून्य पॉईंट शून्य दोन गुणिले शून्य पॉईंट शून्य दोन गुणिले शून्य पॉईंट दोन म्हणजे त्याच संख्येनं त्याच संख्येला भागले की भागाकार एक येतो, वरती एक आणि खाली आठ म्हणजे हा भाग गेलेला आहे, त्यामुळे एक छेद आठ राहिलेला आहे. आणि आपल्याला अचूक पर्याय हे सोडवलं असेल तर मिळणारच. पाहूया, एकला आठनं भागायचं, एकला आठनं भाग जात नाही शून्य, पुन्हा एक वर शून्य घेतले दहा झाले, भाग जातोय आठ एक आठ, दहामधून आठ गेले उरले दोन, दोनवर शून्य घेतले वीस झाले, आठ दोन्ही सोळा, वीसमधून सोळा गेले उरले चार, चारवर शून्य घेतले चाळीसला आठा पंचेचाळीस, एक छेद आठ म्हणजे शून्य पॉईंट एकशे पंचवीस. अचूक आपण सोडला असेल तर आपल्याला अचूक पर्याय शंभर टक्के मिळणार. त्यामुळं अचूक पर्याय नंबर दोन. या ठिकाणी आपण असे प्रश्न सरावानं सोडवू शकतो. त्यामुळं नियमातून कोणते कंस जातात, कोणत्या कंसासाठी काय वापरलं जातं, कोणत्या संख्येसाठी दशांश चिन्हांकित जो गुणाकार असेल त्यासाठी कसा वापर केलेला आहे हे लक्षात घ्या. त्यामुळे या ठिकाणी थोडीशी मोठी उदाहरणे असतात, सरावानं त्या अत्यंत सोपी होतात. त्यामुळे सराव करा. आणि आपण गट ब आणि गट क जी दहा पदे असतात त्यामध्ये आपण निवडलं जावं ही अपेक्षा. धन्यवाद मित्रांनो.